नमस्कार. आज आपण एका खूप ओळखीच्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत. म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. उम्म, आपल्याला यावर काही माहिती मिळाली आहे, म्हणजे काही संदर्भ मिळाले आहेत, तर पाहूया याचा नेमका अर्थ काय उघडतो ते.
हो, नक्कीच. ही म्हण तशी म्हणजे खूप खोल आहे. वरवरचा अर्थ तर सरळ आहे की बाबा अनुभव घेतल्याशिवाय काही कळत नाही.
हो, पण नुसतं एवढंच आहे का? म्हणजे आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात थोडं वेगळं पण सांगितलंय. जसं एका लोककथेनुसार फक्त स्वर्ग नाही, नरकसुद्धा प्रत्यक्ष अनुभवाशिवाय कळत नाही म्हणतात.
बरोबर. म्हणजे फक्त चांगलंच नाही तर वाईट अनुभवांची तीव्रता पण अम, स्वतः सोसल्याशिवाय कळत नाही. आणि हे महत्वाचं आहे, माहिती असणं आणि अनुभवणं यातला फरक.
अगदी. जसं आपण म्हणतो ना की ट्रेकिंगला जायचं, नुसता विचार केला की वाटतं अरे बापरे, कोण चढणार एवढं, कंटाळा येतो.
हम्म.
पण माणूस जेव्हा खरंच जातो, ते शिखर गाठतो, तेव्हा वरून जे दिसतं ना, आहाहा, त्याची किंमत तेव्हाच कळते. तो क्षण म्हणजे काय म्हणतात त्याला, स्वर्गच.
तेच. तो अनुभव महत्वाचा. प्रत्यक्ष कष्ट घेतल्याशिवाय किंवा तो अनुभव घेतल्याशिवाय मिळणाऱ्या आनंदाची किंवा ज्ञानाची खोली नाही समजत. माहिती असणं वेगळं आणि ते जगणं वेगळं.
अजून एक उदाहरण आहे बघा, व्यायामाचं. आता कितीही व्हिडिओ बघितले, फिटनेस काही मिळत नाही.
नाहीच मिळणार.
त्यासाठी जिममध्ये जावं लागतं, ते वजन उचलावं लागतं, तेव्हा कळतं की अरे वा, कष्ट आहेत पण फळ पण आहे.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं खरं स्वरूप, मग ते यश असेल, सौंदर्य असेल किंवा एखादा गहन अनुभव, तो घेण्यासाठी स्वतःला त्यात झोकून द्यावं लागतं. म्हणजे प्रत्यक्ष कृती करावी लागते.
हो, ती कृती महत्वाची.
अनुभवातून जे मिळतं ना, ते ज्ञान, ते केवळ वाचलेल्या किंवा ऐकलेल्या माहितीपेक्षा खूप वेगळं असतं, जास्त मोलाचं.
तर मग या चर्चेचा गाभा हाच म्हणायचा का, की खरा अनुभव आणि खरी समज अ ही प्रत्यक्ष सहभागातूनच येते?
हो, अगदी. तेच मुख्य सूत्र दिसतं या म्हणीमागे. माहिती आपल्याला मदत करते, पण अनुभव आपल्याला घडवतो.
म्हणजे स्वर्ग पाहायचा असेल तर त्या दिशेने पहिलं पाऊल टाकावं लागेल, ती तयारी ठेवावी लागेल मरण्याची, म्हणजे प्रयत्नांची.
हं. आणि मग जाता जाता एक विचार मनात येतो. आपल्या आयुष्यात असे किती स्वर्ग असतील? म्हणजे एखादं कौशल्य शिकणं असेल किंवा नवीन नातं जोडणं किंवा काहीतरी नवीन करून पाहणं, जे आपण केवळ मरण्याच्या भीतीमुळे, म्हणजे प्रयत्न करण्याच्या किंवा कदाचित अपयश येईल या भीतीमुळे अनुभवलेच नसतील.
अच्छा.
आपल्या ज्ञानात आणि अनुभवात आणखी किती असे न पाहिलेले स्वर्ग असतील, नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.